आजचा वाढदिवस एका निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा. राज ठाकरे यांनी नवीन पक्षाची स्थापना केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात राज ठाकरे नावाचं वादळ घोंगावत होते. तरुण शिलेदार या पक्षात दाखल होत होते. राज ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन raigad जिल्ह्यातील mangaon निजामपूरमधील एक तरुण पक्षात दाखल झाला. त्याचं नाव होतं देवेंद्र गायकवाड. पक्षाचे विचार मनात ठेवून राजसाहेबांसाठी काही करण्याची तयारी दाखवणार हा तरुण चेहरा काही दिवसात mangaon तालुक्याचं नेतृत्व करेल असे वाटले नव्हते. मात्र निष्ठा ही विकत घेता येत नाही आणि ती आपल्यात असावी लागते. त्याचं निष्ठावंत सैनिकाला तालुका अध्यक्षाची जबाबदारी पक्षाने दिली. त्यानंतर त्यांनी समाजासाठी, नागरिकांसाठी अनेक आंदोलने उभी केली आणि यशस्वीही झाली. काही वर्षांनी काही नेत्यांनी पक्षही सोडला. आपल्या स्वार्थी राजकारणासाठी त्यांनी राज ठाकरे यांना सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला. मात्र पक्षाच्या विचारांशी प्रामाणिकपणाने काम हे देवेंद्र गायकवाड raigad जिल्ह्यात करत होते. raigadमध्ये पक्षाला मजबूत करण्यासाठी पक्षाच्या नेत्यांकडून जिल्हा अध्यक्ष देवेंद्र गायकवाड यांच्या नावाची शिफारस राजसाहेब ठाकरे यांना जिल्हाध्यक्षासाठी करण्यात आली. त्यावर राज ठाकरे यांनी शिक्कामोर्तब केला आणि देवेंद्र गायकवाड यांना दक्षिण raigad जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. त्याचवेळी पोस्को कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांवर अन्याय होत होता. मात्र या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत मनसेचे बाळा नांदगावकर यांच्या जिल्हा उपस्थितीत पोस्को कंपनीवर धडक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हजारोंच्या संख्येने स्थानिक आणि कार्यकर्ते एकत्रित होत स्थानिकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मनसेकडून घेण्यात आलेल्या या आंदोलनाची दखल संपूर्ण महाराष्ट्रात घेण्यात आली आणि कंपनी व्यवस्थापक आणि स्थानिकांच्या मागण्या मान्य केल्या. देवेंद्र गायकवाड जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच घेण्यात आलेला आंदोलन यशस्वी झाला. त्यानंतर छोटे मोठे आंदोलन करत पक्षाला नवीन उभारणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न देवेंद्र गायकवाड यांच्याकडून सातत्याने झाला. विधानसभेच्या निवडणुकीत राज ठाकरे यांच्या आदेशाने mahad, poladpur, mangaon या मतदारसंघातून अधिकृत मनसेचे उमेदवार म्हणून देवेंद्र गायकवाड यांच्या नावाची घोषणा केली. सध्याच्या राजकारणाची परिस्थिती पाहता कोण कुठे आणि कधी याचा अंदाज तुम्ही आम्ही लावू शकत नाही. अशा परिस्थितीत पक्ष स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंत निष्ठेने काम करत पक्षाला नवी उभारणी देण्याचं काम प्रामाणिक प्रयत्न जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड यांच्याकडून सातत्याने करण्यात आला. अशा निष्ठावंत जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आपल्याला लाख लाख शुभेच्छा.